आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. काँग्रेस उमेदवारांचा महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्याने सुजाता एंड्रेलवार यांचा नगराध्यक्ष पदाचा मार्ग अधिक सुकर झाल्याचे ज्योतिबा खराटे यांनी पत्रकार परिषदेतून दिली माहिती. किनवट नगरपरिषद निवडणुकीच्या तोंडावर किनवटच्या स्थानिक राजकारणात मोठा राजकीय पेचप्रसंग घडला आहे. काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शेख तयाबा बेगम शेख खाजामिया यांनी अचानक निवडणुकीतून माघार घेऊन शिवसेना उद्धव ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या आघाडीला जाहीर पाठिंबा घोषित केला आहे. या निर्णयामुळे आघाडीची सरशी अधिक मजबूत झाली असून राजकीय वातावरणाला नवीन कलाटणी मिळाली आहे. शेख तयाबा बेगम यांच्या पाठिंब्यामुळे आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुजाता अँड्रलवार यांचा विजयाचा मार्ग अधिक सुकर झाल्याचे स्थानिक राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. काँग्रेसच्या उमेदवारांच्या माघारीनंतर विरोधकांचे राजकीय गणित बदलत असून बहुकोनी लढत असलेल्या या निवडणुकीत आघाडीचे वर्चस्व वाढल्याचे उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हा अध्यक्ष ज्योतिबा खराटे यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
सर्वात प्रथम आम्ही आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आभारी आहोत की आपण या पत्रकार परिषदेला या ठिकाणी आलात आणि आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातूनच आता आम्हाला असं कळलं की अ, काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांनी आम्हाला शिवसेनेचे उमेदवार आणि शिवसेनेला या ठिकाणी जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी आमची आघाडी होती, या आघाडीमध्ये परत या ठिकाणी जी आमची महाविकास आघाडी होती ती महाविकास आघाडी परत एकदा काँग्रेस पक्षाने या ठिकाणी कायम केल्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष आणि जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यांचं शतशः मी या ठिकाणी शहरवासियाच्या वतीने, आमच्या आघाडीच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला आमच्या उमेदवाराला या ठिकाणी पाठिंबा दिला.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.